नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला कारले प्लॉट आज दिनांक पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी आपला कारले प्लॉट सदोतीस दिवसाचा कंप्लीट झाला आहे. हे आपल्या कारले प्लॉटमधले पहिले फळ. काही झाडाला अशा प्रमाणात फळे आहात. आपल्या कारल्या प्लॉटने संपूर्ण हिरवेगार झाला आहे. हे आपले कारले प्लॉटमधले फळ. तर आज रोजी आपण ड्रीपने मॅग्नेशियम सल्फेटचे दुसरे ॲप्लिकेशन करत आहात. तरी आपण मॅग्नेशियम सल्फेट इफको कंपनीचे आज दीड एकरसाठी आठ किलो घेतले आहे. मॅग्नेशियम सल्फेट हे आपले ॲप्लिकेशन दुसरे आहे. व आज आपण ड्रीपने आठ किलो मॅग्नेशियम सल्फेट देणार आहात. आणखीन दहा दिवसाने आपले हे फळ हार्वेस्टिंगला येईन.